डॉल्बीवाल्या माझ्या डीजेला डीजेला ये
माझ्या डीजेला डीजेला पिंजरा बनाया सोने का.
अगं मेहरबानी, छान कर.
यो
यो सूरज चव्हाण.
वाजले की 12 कसबाई करता मागव घेता असं काय करता दाजी
रिहर्सलला वेळ नाही पाहणार
दहाची ती गाडी गेली, 9ची बी गेली, आता 12ची गाडी निघाली.
हॅलो नमस्कार फ्रेंड्स, मी मज्जाची नीलम तेजाच्या लग्नात आली आणि खरं तर आता ती लवकरच सगळ्यांना सोडून जाणार आहे. मला असं वाटतंय रडवण्यापेक्षा आपण नाचवूयात. सो HOOKSTEP चॅलेंज आहे, ती तुम्हाला स्टेप करून दाखवेल आणि तुम्ही ते ओळखायचं आहे. सो पहिलं गाणं आहे.
कोंबडी पळाली.
के
चिंगाट.
अरे गाणी तरी गात जा थोडे थोडे.
हे माहिती आहे पण डीजे
नाही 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 नाही.
माझ्या डीजेला डीजेला
येस.
चिकनी चमेली.
पिंजरा बनाया सोने का.
वा.
हे मलाच नाही माहिती.
नीलम, एखादी स्टेप तू करून दाखव ना.
मी लंगडी आहे. हा.
मधुमास न आली.
हा.
सुंदरी सुंदरी नाही, सॉरी. नाव काय काय? गुलाबी साडी आणि
लाली लाल लाल दिसते मी बारी, राजा फोटो माझा
ओके.
हे कुठलं आहे?
काढ.
कुठलं आहे?
असं गाणं आहे, तू ऍक्ट करून दाखवू शकते.
काळी बिंदी.
मीच केली.
रील्स Reels reels. अगं कोणीतरी मध्यंतरी खूप टाकलं होतं हे,
ओके.
हो.
खूप ट्रेंडिंगला होतं हे.
येस.
अगं मेहरबानी, छान कर.
यो
यो सूरज चव्हाण.
झापूक झुपूक झापूक झुपूक झापूक.
झापूक झापूक.
चला, हे गाणं तर आज सूट होतंय.
चंद्रा टान टान टान.
आता एक शेवटचं आणि मला असं वाटतं ही स्टेप तुम्ही सगळ्यांनीच करून दाखवावी. जर तिने ओळखली तर तुम्ही ओळखली तर.
ए बडवा.
ए,
चला आता ही स्टेप तुम्ही सगळ्यांनीच करून दाखवावी.
अरे देवा, मी गाणं गाते. नाही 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 नाही, डान्सरने बसून
नाही नाही नाही,
आई नाही, बाई, झालंय, मी करून घेते ना पटकन.
थांब थांब थांब, ते शेवटचे एक स्टेप करतायत. चला चला चला.
तिला माहिती असं जरा म्हणलं, जाऊ द्या ना घरी आता वाजले की 12, मला जाऊ द्या ना घरी आता वाजले की 12. कसबाई करता माझा बघितला, असं काय करता दाजी बेसाठी
आता रिहर्सलला वेळ नाही बाळांनो, चला लवकर ये.
ए, आता 10ची ती गाडी गेली, 9ची बी गेली, आता 12ची गाडी निघाली. जाऊ द्या ना घरी आता वाजले की 12.
Thank you so much, thank you.
Thank you.
Marathi मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajja marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.